मुसक्या मुसक्या एवढा अशा लोकांच्या, अरे काय बिग बॉस वाले येडे झालेत काय? मला बोलवणार होते ना, हा? सादरकर्ते सोडून तुम्ही दुसऱ्या सरकारला बोलवले घरामध्ये. आणि ती कोण आहे ते अंडू श्रीमान आहे, तुम्हाला तिचं बॉन्ड कुठं झालंय तरी माहिती का बिग बॉस?
किंवा कुठं तुझं बॉर्न झालं सगळं.
सो मी प्रॉपर आहे कराडची.
हा? मुसक्या आवळून एकेकाच्या याचिका दाखल करेल सांगतो. आणि ते बकऱ्याचे अंडे खाणारा प्रभू, ते काळा डॉन तुम्ही घरात घेतला.
बकरे का तीन तीन मुंडी, मैं प्रभु.
नहीं दादा, दादा मैं बुक- बकरे की मुंडी नहीं खाऊंगा.
तो क्या चाहिए?
मुझे मुझे आंड पसंद है, बकरे की आंड खाऊंगा मैं.
अरे हम डाकुओं के खानदान से है. मला यायचं घरामध्ये, मी वाईल्ड कार्ड एंट्री घेणार, सांगून ठेवतो तुम्हाला, डंके की चोट पे सांगतो, मी माझ्या सरकारला घेऊन घरामध्ये येणार येणार येणार. आणि बिग बॉस ला एक विनंती आहे, अरे तुम्ही काय घरामध्ये काय जिमच ओपन केली काय? एवढे सगळे बॉडी बिल्डर कायला आणायचे? आमच्यासारखे काय मेले होते का? हा, तुम्हाला आता इथून पुढे सांगतोय, आता वाईल्ड कार्ड येणार फक्त सादरकर्ते, कळलं का नाही? सादरकर्ते येणार आणि घरामध्ये सगळ्यांना शिस्त लावणार. सरकार एकच इथं, डंके की चोट पे सांगतो, हम डाकुओं के खानदान से है, अख्खा बिग बॉसचं घर इकत घेईल, कळलं का नाही?